अय मित्रांनो, वाडा लोटायला लागली बघा. आठ रोज झाला असाच पडला या. त्याला आता वाडा लोटते की घाण लय झालंय बघा. आणि पावसाचं वातावरण झालंय, पाऊस जर आला तर चिकूल होईल माहिताळा. औ
कशी शेती शेती
आ शेरडं गेली की चरायला, ती बांधली शेजाऱ्याने येऊन आपल्याच वाघरत शेळी. हम्म येत आहे दगड येत मी लुटते
काय काय
शेळी आहे ती.
लोकाचे पण.
लोकाची असली न कोणाची असली.
हा गोकाचे आहे ती बाळ आपला या आपलं नाही शेळीच आहे. सर बाहेर होतो घाण उडते अंगावर. जा ही अंगावर सगळ्या उठतंय म्हणतो घातलंय काय जपडलीस दगड इथून बाहेर
नको.
येतो या दोघी आधी दगड. बघा हे अशी दगड इसतो आधी पहिल्यांदा का करायचं.
मम्मी
आव नको लाव धार आम्हाला कोणते का. हा ये की तुला बी कोणती इथं.
नको.
अन तुला नको ना आम्हाला कोणती काय मग.
शेत हागी मच्छा हागी हागी मच्छा हागी
आ? मसराचं शान म्हणती या.
शे शागी
लय खडा या.
मच्छा कटे
मसर कशी बसली. मसर आज पाणी पित नाही ती. मसर आज मधनच केसावाने टिपाकतय बघा. हाय ते कागद मग आलाच पाऊस तर बसायचं कांबरून घेऊन.
अरे
हाय ना ताईडं
अरे
नमायचं आहे त्याला आता. कंच्या गोष्टीला भिवून चालत नाही बघा. भिहलं का ती आपल्याला गोष्ट लगी भेद घालाय बसली.
मम्मी दस मागले मच्छी
वाव हा जावा तुम्ही आता बसा तिथं खाटव जाऊन बापून दोघं.
नको नको.
आज कोण नाही ते तुम्हाला पोरं होती दोन रोज आहे का नाही.
हा
दीदी मुनी कुठे गेल्या?
चल हा चल
शाळेला गेल्या का नाही? तुम्ही बसा आता जाऊन दोघं मग.
मसाले
तुला बी शाळेला जायचंय का?
हा चल कल
हा एक दोन म्हणा येतं का तुला?
हा दोन चार
कसं म्हणायचं? दोन चार पाच म्हणायचं.
हा
आणता का उचलून पाट घेऊन मग ती शान हाय ही शान आहे, सार रानानं शानच पडलंय. अरे शान तर तेवढं ला रानाच्या मालकाला.
नाही दगड टाकले
तुराटे आणले त्या बघा काढून पुन्हा लुटते तर वरच्यावर
काय
काय येईल तेवढं.
नाही
धुळा उडाय उडायला लागलाय बघा. तुडवून लिहिलं पटकन केलं. त्या काना सगळ्या अंगावर बस. आणि पाऊस बिऊस आला तर सारा चिखल होणार ह्याच्यात. आपल्याला कसं आपण राहायचं म्हणलं झाडून लुटून करतोय. तशी चित्राबाचं बी असतं या. ते जरा जागा कठीण होत तर लोटलं नाही बघा दोन चार रोज.
नको नको
जा तेवढंच थोडं थोडं ततलं लो ढिगारा कर ग, लांब नको एखादा गेला.
आ हे काय इथं करायली?
हा ततलं ततलं कर तसं.
नको झाडू म्हणती पोरगी तुमची,
त्याला काय क कठीण झाला बरं आठवता ती.
नको झाडू. होय होय,
दगड टाक त्या कोपऱ्यात तकडं, दगड दगडा पट्टी त्या चारी टाकून ये तकडं.
कुठलं कोपऱ्यात? नको बापू
ही पिन ही दोन तीन दगड आहेत ती पिन टाका.
नको, राहू दे.
आपण राहतोय तिथं टाकणार काय चुकाट्याचा भ्या होतो फेक्यात लांब टाका.
इकडे इकडे तिकडे बोरा इकडे टाका.
अरे दगड उचलू.
आणि इकडे तू जाऊ नको तिकडं.
काट्या उचला उचल्या करणार का रे बाबानं, बस सुखासुखी. माळाला आम्हाला कामाला लावता इथं. हे असं झाडती की आता ह्याला म्हणजे होतंय कठीण. पाण्याची एखादी बादली मारावी नाही तर.
सर मागा आणि आता हम्म
तिथं बी जागा तिथली बी सरवून काढली बघा आम्ही चुलीपाशी. हे कसं माती तरी जो दोन रोज जरा कठीण होऊ दिलं ना.
नाही दगड.
तिथं बोकाड बांधतो बघा, बोकाड समजा शर्टांना मारतो या. त्यात करड ही बारकी आहे ती त्यांना चेंगारते ती मांदाळी.
आपली जायची पण मारते ती की
लय दाटण होते करडाची. कोण हाय पिलो हाय का? यान पाटी का भरून देते मी तू टाक.
शर्टच माग सारखी जरा.
सारते नाही बरोबर, त्यांचा शर्ट घातलाय आज तुळ तुळ व्हायला या.
अरे माझा शर्ट विषय नाही. हा बस बस तेवढं बस.
तिचा हात उलते नाही.
येणारच आहे ती मोहर.
बोलते घे बरं धुताना नाही तू भर पाटा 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 पाटा.
हा मी शर्ट घातला नाही का?
मला जरा आलाय इथं कणकणीचा.
तुमच्या बायकोचा अंग उलतय, माझं उलत नाही मी.
ए बया, तिने मला शर्ट घाल म्हणलं नाही तर मी घातला या. मी आणला होता विचारा
खाली खाली तसं अंगावर घेऊ नको, खाली बसून हे कर.
भरती.
मोहरा असंय वार भाऊजी नाही तिच्या अंगाकडे येत.
तुला काय वाटत आहे ते माझी काळजीपोटी बोलत असेल वाटतं का तू? हा तसंच आहे जावा, ते मला काम शिकवत
हा तसंच आहे.
जा आणसा आणसा जा.
होत.
आणि इकडे पाटी घेऊन ये का इकडे.
आ जा की आता वाड्यात. नुसती इथं तंबात उभा राहिल्या का राहते
ए टाकतोय तुम्ही भांडी घासते का?
हाय का? नुसती काम चुकाराया
ए ग बसा तुम्ही उग नाही ते कामाला उग एवढी एवढी शेवक कालवा करत बसायचं.
गेली बी की बसून टाका लागते म्हणून.
शेणाच टाकू हे.
हा शहाणा टाकी होता. नको नको,
ए कशाला राहणार लोक
दगड आहे ते का ते
एका जागेला ठेवा, एका येतोय.
बुकटी झाल्या लेंड येते का हे?
हम्म
चांगलं दिसतंय का नाही लोटल्यावर?
मग
करायची आता.
आता उद्यापासून रोजच्या रोज लोटा,
गोचिडी होत नाही तर
उद्यापासून रोजच्या रोज लोटा.
टाकून येऊ का हो नको.
काय करायचं? काय असं काम करावं लागतंय, नाकात जातंय म्हणाय नको, तोंडात जातंय म्हणाय नको, बरं जातंय कुठं बा, बरं हे काम करावंच लागतंय बघा.
तेवढं भर.
ते साहेब एखादं म्हणलं असतं ये इथं मी धरतो भरतो, तुम्ही दुसऱ्याला सांगताय बरं तुम्ही काय येताय का? हा तुमचं काय काम करू, गाडीवर जाऊ का आम्ही कुठं काय आणायला?
माझं काम करता कधी ग?
जाऊ दे बयानो, तुम्ही इसाळच करता वांदाळा माणसाचा. बोलाय गेलं का तुम्ही टांगायच नेता या सांगायला गेलं. चार पाट्या का सहा पाट्या निघतात ह्यात कोणा ठेवा. तुमच्यात कुणा कुणाच्यात आहे ती शर्ट करड मेंढर सांगा कमेंट मध्ये. आणि ह्यो काही शर्ट करड असणाऱ्याला, मसर असणाऱ्याला, जर्शी असणाऱ्याला शेणा घाणीचं काम करावंच लागतंय. घाण नाही म्हणून चालत नाही व. ह्यात तर आपली खरी लक्ष्मी आहे, हाय का नाही? सांगा कमेंट मध्ये. भेटू आपण पुढच्या हिडीवात, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.